जय महाराष्ट्र. काल संगमनेर येथे अमर कतारी शिवसेनेचे माजी शहर प्रमुख यांनी काल खेवरानावर काही आरोप केले. ते आरोप करत असताना त्यांनी अतिशय चुकीच्या पद्धतीने आरोप केले. ते असं म्हणालेत की खेवरे नाना हे 22 वर्षापासून जिल्हा प्रमुख आहे. मग त्यांनी खेवरे नाना किती वर्षापासून जिल्हा प्रमुख आहे याचा अभ्यास करावा आणि मग बोलावा. कुठल्याही पद्धतीचा त्यांचा अभ्यास नाही किंवा माहिती नाही, बिनबुडाचे त्यांनी आरोप केले. त्यांचं म्हणणं आहे की नाना जिल्हा प्रमुख असताना पंचायत समिती, ZP अशा निवडणुका शिवसेना उतरली नाही. अकोले तालुका असेल, kopargaon तालुका असेल, राहाता तालुका असेल, इथं शिवसेनेचे काही नगरसेवक आहेत. तुम्ही स्वतः शहर प्रमुख होते त्या काळात आपण पक्षात काय दिवे लावले ते बघावं एकदा. आपण शिवसेनेतील आपले दोन सहकारी, एक शहर प्रमुख पवार म्हणून त्यांच्यावर आपण ते आपल्या स्पर्धेत असताना आपण त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. म्हणजे आपल्या सहकारावर गुन्हे दाखल करायचं ओझा म्हणून एक शिवसैनिक होते, त्यांना आपण 25-30 दिवस खोट्या केसमध्ये जेलमध्ये बसवलं. एकतर स्वतःला पक्षात प्रतिस्पर्धी होऊ द्यायचं नाही, होऊ झालं तर त्यांच्यावर गुन्हे दाखल करायचे, त्यांच्यावर दादागिरी करायची. या पद्धतीने तुम्ही संगमनेर शहरात काम केलं. प्रथमतः त्यांनी आत्मचिंतन करावं. पक्षप्रमुखांनी ज्यावेळेस भाऊसाहेब वाकचौरे साहेबांना उमेदवारी दिली त्यावेळेस तुम्ही त्यांचे पुतळे उलटे लावले. म्हणजे तुम्ही पक्षाच्या विरोधात पक्षप्रमुखांनाही चॅलेंज करायला निघाले. तुम्ही इतके मोठे नाहीत याची तुम्ही पहिलं दक्षता घ्या. राहिला विषय म्हणजे का सतत आपण पक्षशिस्तीचं पालन न करता पक्षविरोधातच वागत आले. आपण एक फेसबुकला पोस्ट केली, ती स्वतः विनायक राऊत साहेबांनी आपल्याला फोन केला की ती तू डिलीट कर, हे पक्षविरोधी आहे. सतत पक्षविरोधी भूमिका घ्यायचे. खेवरे नाना या नगर जिल्ह्यात जिल्हा प्रमुख म्हणून राहिले म्हणून इथली शिवसेना टिकली. दोनदा दोनदा खासदारकीच्या वेळेस इथं बंड झालं. दोन्ही वेळेस जिल्हा प्रमुखांनी ते बंड मोडीत काढून दोन्ही वेळेस शिवसेनेचाच व ठाकरेंचेच खासदार या ठिकाणी निवडून आणले. ते म्हणतात की 2 वर्षापासून नाना काम करत नाही इथं. लोकसभा निवडणुकीला 1 वर्ष आत्ताशी पूर्ण झालेलं आहे. मग तुम्ही कोणत्या धुंदीत बोलताय, कुठल्या नशेत बोलताय? तुम्ही सांगतात की 2 वर्षापासून जिल्हा प्रमुख काम करत नाही. माझ्या माहितीनुसार किंवा माझ्या बघण्यात जिल्हा प्रमुख हे सतत फोन घेतात. तुम्हालाही त्यांनी अनेक वेळा मदत केलेली आहे, हे तुम्ही विसरू नका. ठीक आहे, तुम्ही पदावर नाही म्हणून त्याचा राग तुम्ही त्यांच्यावर काढू नका किंवा तुम्हाला त्याचा अधिकार पण नाही. एक चांगला माणूसावर तुम्ही अशा पद्धतीने आरोप करणं हे अतिशय चुकीचं आहे. आपण हे सगळे कृत्य थांबावे व जिल्हा प्रमुखांच्या नेतृत्वाखालीच या ठिकाणी शिवसेना वाढती व येणाऱ्या पंचायत समिती असू किंवा राहता नगरपालिका असू, प्रत्येक नगरपालिका असू, या खेवरे साहेबांच्या नेतृत्वाखालीच लढवल्या जातील. खेवरे नाना असे जिल्हा प्रमुख ठरले की ते घर टू घर प्रत्येक शिवसैनिकाच्या घरापर्यंत पोहोचलेले, प्रत्येक शिवसैनिकाचे ज्यांनी कोणी प्रश्न सांगितला त्याचा प्रयत्न त्यांनी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आजपर्यंत.
आणि याचा अनुभव आपल्याला पण आहे. काही दिवस असे होते तुमचं नानांशिवाय पानसुद्धा हलत नव्हतं. छोट्या छोट्या गोष्टीसाठी तुम्हाला नाना लागत होते. पण आज तुम्ही व्यक्तिदोषातून पक्षाची फसवणूक करू नका. तुमचा काही स्वार्थ साधला गेला नाही म्हणून तुम्ही पक्षप्रमुखांना फसवण्याचा प्रयत्न करत आहात या ठिकाणी, हे तुम्ही बंद करा.
जय महाराष्ट्र. राहाता तालुका अध्यक्ष सोमनाथ गोरे पाटील, जे अमर कतारिया माजी शहर प्रमुख संगमनेरचे, ज्यांनी जे खेवरे नाना जे आरोप केलेले ते बिनबुडाचे आहे, त्याला काही तथ्य नाही. खेवरे नाना एक जिल्हा प्रमुख असे आहे की नानांनी आत्तापर्यंत दोनदा इथं म्हणजे खासदार आणले आणि ग्रामपंचायत असो किंवा पंचायत समितीचं इलेक्शन असो, आम्हाला सगळं सहकार्य केलं. आणि कोणचं इलेक्शन असो, काही असो, नाना फोन केला का निम्मे रात्रीला फोन उचलतात. कधी 1ला करा, 2ला करा, काही अडचणी असल्या तर नाना ते प्रश्न आमचे मार्गी लावतात शिवसैनिकांचे. संगमनेर तालुका असो किंवा kopargaon असो किंवा श्रीरामपूर असो किंवा राहाता असो, सगळ्या पदाधिकाऱ्यांबरोबर नाना कॉन्टॅक्टमध्ये असतात, फोन उचलतात, सगळ्या गोष्टी करतात. पण हे जे माजी शहर अध्यक्ष आहे हे बिनबुडाचे आरोप करतात, याच्यात काही तथ्य नाही.
जय महाराष्ट्र. मी सुनील परदेशी, shirdi, समन्वयक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. कालच kopargaonचे भरात मोरे आणि संगमनेरचे अमर कतारी यांनी रावसाहेब खेवरे नाना जिल्हा प्रमुख यांच्यावर बिनबुडाचे आरोप केले. हा भरत मोरेंनी स्वतःवर गोळी चालवून घेतली होती आणि मी फार मोठा शिवसैनिक असं दाखवतो. खोटी केस त्याच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल करून त्याला तडीपार केलं होतं. आणि अमर कतारेंनी हेच प्रकार संगमनेरमध्ये केले होते. ते नानांनी त्याला वाचवलं. त्यावेळेस नानांनी भरत मोरेला वाचवलं, अमर कतारीला वाचवलं आणि त्याच्यामुळे ते आज kopargaonमध्ये येतो, संगमनेरमध्ये हे दोन्ही तडीपार झाले होते. आणि तेच आज नानांवर खोटे आरोप करू राहिले. नानांनी आज शिवसेना, नाना आहे म्हणून शिवसेना आहे, नाहीतर शिवसेना नगर जिल्ह्यात राहणार नाही. आणि हे यांची कॅटेबल नाही, यांची लायकी नाही आहे जिल्हा प्रमुख व्हायची, चालले जिल्हा प्रमुख व्हायला यांची लायकी नाही आहे, हे जिल्हा प्रमुख होऊ शकत नाही. शिवसेना धनुष्यबाणावर यांच्या महिलेला यांना तीनदा नगरसेवक kopargaonमध्ये केलं, यांच्या महिलेला जिल्हा प्रमुख केलं. नानांनी कोणतीही कारवाई आजपर्यंत त्यांना काढलं नाही पदावरून आणि तेच आरोप करू राहिले, खोटे आरोप, बिनबुडाचे आरोप नानांवर करतात. हे चुकीचं आहे. यांनी थोडंसं मागं वळून बघावं की तुम्ही चुकीचं आहात तर कोणाचं तरी ऐकून तुम्ही हे जे प्रकार करता ते चुकीचे आहे.
जय महाराष्ट्र. मी अमोल गायके, शिवसेना shirdi शहर संघटक. उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्यो संगमनेरचा अमरजी कतारे यांनी शिवसेनेचे नगर जिल्ह्याचे शिवसेना प्रमुख रावसाहेब नाना खेवरे यांच्यावर जे आरोप केले अत्यंत खोट्या पद्धतीचे आहे. ह्यो मुळातच ह्यो अमर कतारे याच्याकडे कोणतं पद नसल्यामुळे ह्यो जिल्हा प्रमुखांची बदनामी करू राहिला. कोणत्या गोष्टीचं तथ्य नाही आणि काही उठायचं. आता ह्यो शिवसेनेमध्ये आदेश चालतो, असे उपोषण सोडून काम चालत नाही. या रावसाहेब खेवरे यांनी shirdi लोकसभेचे 2 वखत जागा असेल, नानांचं shirdi शहरामध्ये असेल, ह्या नगर जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा असेल तर शिवसेनेचा आहे. त्यांनी सगळ्यात मोठी शिवसेना वाढवायचं काम रावसाहेब नाना खेवरे यांनी केलेलं असेल. साधक श्रीरामपूर असेल, श्रीरामपूरची काँग्रेसची जागा असेल, महाविकास आघाडी म्हणून सुद्धा रावसाहेब खेवरेंनी मोठ्या पद्धतीने त्यांचा सिंहाचा वाटा आहे. आणि अशा पद्धतीने जर रावसाहेब खेवरेंवर ह्यो अमर कतारे जर आरोप करीत असेल, हे साफ चुकीचं आहे. आणि बेरात्री रात्री 2ला 3ला फोन करा तुम्ही, रावसाहेब खेवरे कायम फोन उचलतात, तुम्ही कधी संपर्क साधा. या नगर जिल्ह्यामध्ये रावसाहेब खेवरेंचं नाव जरी ऐकलं तरी लोक शासकीय अधिकारी जरी असला असा टरकल्याशिवाय राहत नाही. इतकी मोठ्या प्रमाणात त्या रावसाहेब नाना खेवरे यांचं काम आहे. पण ह्यो अमर कतारे एकदम चुकीच्या पद्धतीने चालला आहे. तो अत्यंत वेगळ्या भूमिकेमध्ये आहे, त्याला धुंदी आहे, ह्यो कोणाच्या तरी सांगण्याहून ऐकतोय आणि हे करीत आहे, हे अत्यंत चुकीचं आहे. त्याचं उत्तर आम्ही वेळ आल्यानंतर त्याला नक्कीच आम्ही शिवसैनिक सांगू, तू हे चुकीची बाब करू आला, तू थांबून घे बाबा. जय हिंद, जय महाराष्ट्र.